मुंबईकरांची जीवनवाहिनी असलेल्या लोकलमधून फुकट प्रवास करणाऱ्यांचे प्रमाण वाढले. त्यातही Mumbai AC Local सुरू झाल्यानंतर काही प्रवासी हे चक्क प्रथम श्रेणीच्या तिकिटावर प्रवास करत असतात. पण अशा प्रवाशांवरही रेल्वे प्रशासनाकडून कारवाई करण्यात येते. पण अनेकदा TC आणि प्रवाशांमध्ये खटके उडतात आणि त्यांच्यामधील वाद हाणामारीपर्यंत जातो. असाच काहीसा प्रकार मुंबईच्या AC लोकलमध्ये घडला, जिथे प्रवाशांनी TCला बेदम मारहाण केली. पण जेव्हा या प्रवाशावर गुन्हा नोंदवण्याची वेळ आली तेव्हा तो TCच त्या प्रवाशाच्या मदतीला धावल्याचं पाहायला मिळालं. या AC लोकलमध्ये प्रवाशाने TCला मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. आता पाहूयात नेमकं हे प्रकरण काय होतं. चर्चगेटहून विरारला जाणाऱ्या AC लोकलमध्ये काही प्रवासी प्रथम श्रेणीच्या तिकीट काढून प्रवास करत होते. यावेळी मुख्य तिकीट निरीक्षक जसबीर सिंग हे तिकीट तपासत असताना त्यांना AC local ट्रेनमध्ये 3 प्रवासी प्रथम श्रेणीचे तिकीट घेऊन प्रवास करत असल्याचे आढळून आले. त्यामुळे सिंग यांनी या प्रवाशांना रेल्वेच्या नियमानुसार दंड भरण्यास सांगितले. त्यातील एक प्रवासी अनिकेत भोसले याने दंड भरण्यास नकार देत सिंग यांच्यासोबत वाद घातला, पण त्यांच्यातील हा शाब्दिक वाद वाढला आणि अनिकेत नामक प्रवाशाने त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. अनिकेत भोसले या प्रवाशाने मुख्य तिकीट निरीक्षक जसबीर सिंग यांना इतके मारले की ते जखमी झाले आणि त्यांचे शर्टही फाटले. यानंतर ज्यावेळी लोकल बोरिवली स्थानकावर पोहोचली तेव्हा सिंग यांनी भोसले यांना लोकलमधून उतरण्यास सांगितले, पण भोसले यांनी नकार दिला. त्यामुळे अखेरीस या घटनेची माहिती रेल्वे पोलिसांना देण्यात आली. रेल्वे पोलिसांनी या AC लोकलच्या डब्यात जात मारहाण करणारा प्रवासी अनिकेत भोसले याला ताब्यात घेतले. पण यावेळी सिंग यांनी त्यांच्याकडे असलेली 1500 रुपये ही दंडाची रक्कम गहाळ झाल्याचे सांगितले. त्यामुळे या घटनेनंतर अनिकेत भोसले आणि त्याशिवाय अन्य 2 प्रवाशांवर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. गुन्हा नोंद होत असल्याने प्रवासी भोसले याने मुख्य तिकीट निरीक्षक जसबीर सिंग यांची माफी मागून चूक मान्य केली. तसेच हरवलेले 1500 रुपये जसबीर सिंग यांना परत केले. परंतु गुन्हा दाखल करू नये अशी मागणीही त्यांच्याकडून करण्यात आली, कारण अनिकेत भोसले हा सरकारी कर्मचारी असल्याची माहिती समोर आली असून त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यास याचा परिणाम त्यांच्या कामावर होऊ शकतो. त्यामुळे त्याने या प्रकरणाचा माफीनामा सादर केला. महत्त्वाची बाब म्हणजे मुख्य तिकीट निरीक्षक जसबीर सिंग यांनी सुद्धा मोठ्या मनाने प्रवाशांवर गुन्हा दाखल होऊ न देता त्याला ताकीद देऊन सोडण्यास सांगितले.